नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Ovi kasar या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण एक मी एक तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे, खूप महत्त्वाची आहे. माझ्या मॅडमने मला घरी यायच्या आधी सांगितलं आहे की घरी आलं आपले ते शूज असन, आपला डब्बा असन, काय आपली बॅग असन आणि आपण व्यवस्थित ठेवायचं आणि आपण व्यवस्थित ठेवायचं. शूज असेल ते व्यवस्थित ठेवायचं. आपण तुमच्याकडं फरशी बी असेल आपली खाटची, त्याच्यावर बी त्याच्यावर बी ठेवू शकता आणि स्टँड असेल त्याच्यावर बी ठेवू शकता. आणि काही आपल्याकडं सोफा असेल, काही सोफा असेल तर तुम्ही तो सोफावर बी ठेवू शकता आणि डब्बा बी ठेवू शकता. आणि असं तुम्ही प हे सगळे आपण कामं करायचे. आपल्या आईला अजिबात त्रास नाही द्यायचे. हे बघ बघा मित्रांनो, आपण शाळेतून आलो तर आपले बूट असेल काय, आपला डब्बा असेल आणि आपली बॅग असेल, हे आपण नीट ठेव बूट नीट ठेवायचे, डब्बा नीट ठेवायचा, बॅग नीट ठेवायची. आणि जर आपण बुटाला हात लावली, आपल्याकडं मागं बेसिंग आहे, आपण तो हात बी धुवू शकतो आणि हँडवॉश बी लावू शकतो. धन्यवाद.